अतिवृष्टीमुळे उघड्यावर पडलेल्या कुटुंबाला प्रदेश सचिव सुरेश नागरे यांच्या वतीने 25,000ची आर्थिक मदत. परभणी जिल्ह्यातील जिंतूर सेलू तालुक्यामध्ये मागील 2 दिवसापासून पावसाने कहर केल्यामुळे या ठिकाणी ढग सदृश पाऊस आला. त्यामुळे नदी नाले ओढ्याला भरपूर प्रमाणात पाणी आले. त्यामुळे सेलू तालुक्यातील बोथी येथील भूमिहीन शेळीपालनवर उदरनिर्वाह करणारा गरजू दशरथ रामभाऊ जोगदंड वय 40 वर्ष या ग्रस्ताचे शेळ्या बोकड्या हे पुरातील पाण्यात वाहून गेल्याने दशरथ रामभाऊ जोगदंड यांचे कुटुंबावर आर्थिक संकट कोसळले. त्यामुळे ही माहिती सुरेश नागरे यांना मिळताच त्यांनी घटनास्थळी दाखल होत त्यांचे सांत्वन करत प्रदेश सचिव सुरेश नागरे यांनी त्यांना आर्थिक मदतीचे आश्वासन दिले व दिनांक 3 सप्टेंबर रोजी युवा नेते सुरेश नागरे यांच्या वतीने त्यांच्या सहकारी काँग्रेस जिल्हा कार्याध्यक्ष नानासाहेब राऊत, माजी सभापती राजेंद्र नागरे, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष तहसीन देशमुख यांच्या हस्ते दशरथ रामभाऊ जोगदंड यांना तब्बल 25,000ची आर्थिक मदत देण्यात आली. तसेच गावकऱ्यांनी 8 ते 10 पोते धान्य व 50,000 रुपये आर्थिक मदत दशरथ जोगदंड यांना देण्याचे ठरविले. यावेळेस बाळू दशरथ जोगदंड, चिंतामणी दौंड, रामप्रसाद बादाड, बालाजी जाधव, सचिन राठोड, राठोड बापूराव आघाव, विष्णू दौंड, उद्धव दौंड, रामप्रसाद कांगणे, मधुकर कांगणे, गोविंद डोंगरे, मधुकर डोंगरे, पंडित डोंगरे, श्रीराम कांगणे, योगेश डोंगरे, रमेश साळवे, मनोहर डोंगरे, भागवत डोंगरे, जरावर खान पठाण, नारायण कांगणे, एकनाथ कांगणे, नाथ आगाव, भगवान शिंदे यासह वाई बोथी येथील समस्त गावकरी मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते. तसेच यावेळेस सुरेश नागरे यांनी आर्थिक मदत केल्याने या परिसरात त्यांचे कौतुक व अभिनंदन केले जात होते. तसेच यावेळेस असलेल्या ग्रामस्थ ओबीसी नेते नाना राऊत यांनी काय सांगितले होते ते पहा.
एवढा मोठा पोळ्याचा सण असून सर आमच्या गावामध्ये असं की माणूस जसं वारते आणि जसं सुतक पडते सगळ्या लोकांना हळहळ होती, तशी सगळ्या लोकांना हळहळ आहे. आमच्या गावामध्ये 50-50 जनावर मेले, 100-125 शेळी मेली आणि सगळं गावातलं सगळ्या गावामध्ये कमरा इतकाला पाणी सर. रात्री आम्ही 1 वाजता मतारे कोतारे सर खांद्यावर घेऊ घेऊ आम्ही वर काढले, तंड्यावर नेले, जिथं जिथं जाते तसं वर नेले.
गाडी लय गेली.
आम्हाला सगळ्यात मोठा फुलाचा एवढा मोठा प्रश्न आहे साहेब.
करायलाच लागणार.
आज पोळा सण आमचा सण म्हणजे होणार नाही सर आमच्या घरामध्ये किंवा कोणाची सुखी कोणीच नाही आमच्या गावामध्ये. सर्व दुःख सगळं सर्व कोसळून गेलेलं आहे. हा.
राजेंद्र नागरे, तहसीलभाई देशमुख, आम्ही या ठिकाणी आलो. चिंतामणजी दौंड तसेच बादाड साहेब, माजी पंचायत समिती मेंबर सचिन राठोड. गेल्या देश स्वातंत्र्याला 75वी साजरी केली, परंतु बोध गावाला अजूनही कुठल्या राजकारण्यांना असं नाही वाटलं की या गावाला पूल द्यावा म्हणून. गेल्या 10 ते 15 वर्षापासून ह्या गावातून महिला असतील, आबालवृद्ध असतील किंवा आमचा तरुण मागच्या वेळेला गणपती घेऊन जात असताना तो पाण्यात पडून वारला, असे 6 लोकांचे मृत्यू झाले. तरीही शासनाला, प्रशासनाला आणि राजकीय व्यक्तीला जाग आलेली नाही. कालचा जे आसमानी सुलतानी संकट या गावावर ओढवलं, या तालुक्यात जिल्ह्यात अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीत 25-30 मोटरसायकल, 10-20 पशुधन आणि कमीत कमी 140 ते 200 शेळ्या मृत्युमुखी पडल्या, 101 मोटरसायकल. मी प्रशासनाला विनंती करतो की आज विनंती करणार आहेत आम्ही, पण या गावाला जोपर्यंत पुलाला तुम्ही मंजुरी देत नाहीत तोपर्यंत आम्ही आंदोलन तीव्र करू. कुठलाही राजकीय वसा वारसा न ठेवता खऱ्या अर्थानं लोकहिताचं काम आम्हाला करायचं आहे. म्हणून या ठिकाणी ज्या ज्या तालुक्यात, ज्या ज्या गावात या जिंतूर सेलू मतदारसंघात जिथं जिथं अतिवृष्टीनं पूरहानीनं सर्वसामान्य शेतकऱ्याचं नुकसान झालं, त्या शेतकऱ्याला सुरेशभाई नागरे यांनी कालपासून जेवणाची व्यवस्था केली, खिचडी दिली आणि त्यांना आर्थिक मदतसुद्धा देण्याचं काम केलं. या ठिकाणी ज्यांचा खऱ्या अर्थानं उदरनिर्वाह शेळ्यावर आहे असे ते दशरथ रामभाऊ जोगदंड आणि त्यांचा मुलगा शेळी पालन करून गेल्या अनेक वर्षापासून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत असताना काल आसमानी सुलतानी संकटाच्या माध्यमातून आलेल्या संकटाला कुठेतरी हातभार म्हणून सुरेशभाई नागरेंनी 25,000ची मदत देऊ केली. खऱ्या अर्थानं राजकारणाला सुद्धा आवाहन करतो, तुम्ही ज्यावेळेला मदतीचा हात देण्यासाठी गावात जातात, नुसतंच जातात आणि हात हलवीत परत जातात. मी त्यांना विनंती करतो की आपल्याकडं देवाने खूप मोठी अफाट संपत्ती दिली, या शेतकरी बंधू भगिनीवर ज्यांच्यावर संकट कोसळलं, ज्यांचं पशुधन गेलं, खऱ्या अर्थाने काल त्यांनी पोळा सुद्धा साजरा केला नाही. आम्ही या गावकऱ्यांच्या दुःखात सहभागी आहोत. पुन्हा एकदा नव्यानं आवाहन करतो, राजकीय जोडे बाजूला ठेवा आणि ज्या ज्या ठिकाणी आसमानी सुलतानी संकट येईल त्या संकटाला हातात हात देऊन आपण सगळ्यांनी मिळून काम करू, एवढं सगळ्यांना विनंती करतो. आणि प्रशासनाला पुन्हा निर्वाणीचा इशारा देतो, बोथ या गावाला जोपर्यंत तुम्ही पूल देणार नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि सुरेशभाई नागरेची आर्थिक मदत 25,000ची मी या ठिकाणी ज्यांच्या शेळ्या गेल्या त्यांना देतो.